पहिल्या गोष्टी ज्या आपल्याला फुकट मिळत होत्या, नित्य उपलब्ध होत्या, त्याच्यामुळे आपण निरोगी राहत होतो. आता त्या गोष्टी आपल्याला विकत घ्याव्या लागतात, डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्यावं लागतं. तर त्यापैकी एक दोन गोष्टी मी सांगतो तुम्हाला की जसं की आपण पहिल्यांदा जात्यावरती दळायचो. त्या जात्यावरती दळत असताना एकतर व्यायाम व्हायचा त्या स्त्रीचा, घरच्या घरी जिम व्हायची, तिचं वजन कंट्रोलमध्ये राहायचं, तिची गर्भपिशवी व्यवस्थित राहायची आणि त्यामुळे नॉर्मल डिलिव्हरीसुद्धा व्हायची. आणि त्या जात्यातून जे पीठ तयार झालेले ते थोडं जाडं भरडं असायचं. ते खाल्ल्यामुळं काय होते, जो फायबर आहे ते व्यवस्थित पोटामध्ये जायचं आणि त्यामुळे व्यवस्थित पोट साफ राहायचं. एक 50-50 वर्षा अगोदर जर बघितलं तर मूळव्याध हा क्वचित आजार कोणालाच होत नसे. झाला तर एकदम आळशी माणसाला, जो कधी व्यायाम करत नाही, जास्त मांस मसाला वगैरे खातो, त्याच लोकांना व्हायचा आणि सहजरित्या चालल्यासुद्धा जायचा. परंतु आज रोजी तशी कंडिशन राहिली नाही. आपण एकदम सुपर फाईन आटा आणत आहे, विकत आणत आहे, कसल्याही प्रकारचा व्यायाम राहिलेला नाही आहे. प्रत्येक गोष्ट हातोहात आपल्याला पाहिजेत असल्यामुळं ह्या संपूर्ण व्याधी आपल्याला जडलेल्या आहेत. यापैकी एक उपाय सांगतो तुम्हाला. तो जो कोंडा आहे तो जर तुम्हाला परत जर खायचा जर असेल तर तुम्ही गिरणीवरून जे पीठ दळून आणलेलं आहे ते चाळल्यानंतर जो परत जो कोंडा असतो तो परत तुमच्या पिठामध्ये टाका आणि त्यापासून जी पोळी बनवली ती एकदम पोट साफ करणारी आणि व्हिटॅमिन, वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स युक्त असेल.